इतर शेतकरी संघटनेचे नेते म्हणजे लवकर शाळा सोडून गेलेले विद्यार्थी. शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष ललित बहाळे यांची टीका. राज्यात दिवसाला 13 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असल्याची आकडेवारी समोर आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी सरकारने धोरण आखून जास्तीत जास्त पर्यायी बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी. त्याचबरोबर इतर देशाप्रमाणे अद्ययावत आणि आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध करून द्यावे. जेनेटिक इंजिनिअरिंगचे प्रयोग राबवले जावेत, अशी मागणी शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष ललित बहाळे यांनी आज 31 जुलै रोजी दुपारी 4 वाजता बुलढाणा येथील पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेत केली आहे. त्याचबरोबर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींना आमचा विरोध आहे आणि इतर शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, सदा खोत आणि रविकांत तुपकर या नेत्यांची भूमिका भरकटलेली असून ते लवकर शाळा सोडून गेलेले विद्यार्थी आहेत, अशी टीका देखील त्यांनी यावेळी केली आहे.
साहेब, दिवसाला राज्यामध्ये 13 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असल्याची आकडेवारी आता नुकतीच समोर आलेली आहे. ह्या आत्महत्या थांबल्या पाहिजे यासाठी सरकारकडून कुठली धोरणं आखली जावी किंवा कुठल्या धोरणाची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे?
सरकारने शेतकऱ्याला जितके जास्त पर्यायी बाजार उपलब्ध होतील ते बाजार उपलब्ध करून दिले पाहिजे. दुसरं, अद्ययावत तंत्रज्ञान जसं इतर देशांच्या शेतकऱ्यांना उपलब्ध आहे तसंच माझ्या शेतकऱ्यांना सुद्धा, आमच्या देशातल्या शेतकऱ्यांना सुद्धा ते उपलब्ध असलं पाहिजे. आज ते उपलब्ध नाही म्हणजे सोयाबीनमध्ये जिनॅटिक इंजिनिअरिंग नाही, जिनॅटिक मॉडिफिकेशन्स नाही. तुम्ही सगळे सोयाबीनचे शेतकरी आहे. तिकडे कापसामध्ये फक्त बोलगार्ड 2 पर्यंतच आपण आलेलो आहे. तिकडे टमाट्यामध्ये, भाजीपाल्यामध्ये, याच्यामध्ये त्यांनी जिनॅटिक इंजिनिअरिंगचे नाही किमान काही तर प्रयोग आणि चाचण्या ह्या सुरू ठेवायला पाहिजे. आता शेती हा राज्याचा विषय आहे. मग राज्य सरकारनी ह्या चाचण्या आणि चाचण्या आणि प्रयोग हे सुरू करायला काय हरकत आहे? ते आपण एन्व्हायरमेंटल रिलीज द्यायचा की नाही किंवा कमर्शियल रिलीज द्यायचा की नाही हे नंतर ठरवता येईल. पण आज सगळ्यांनी प्रयोग आणि चाचण्या ह्या मोकळ्या केल्या पाहिजे. त्याच्याशिवाय तुम्हाला काही धोरणामध्ये बदल पाहिजे. धोरणाने बिघडलेल्या गोष्टी अर्थसंकल्पीय तरतुदींनी दुरुस्त होऊ शकत नाहीत. धोरणामध्ये बदल पाहिजे. आणि धोरण काय पाहिजे तर तंत्रज्ञान आणि बाजारपेठेचं शेतकऱ्याला स्वातंत्र्य असावं.
आताच्या इतर ज्या शेतकरी संघटना आहेत, त्याच्यानंतर राजू शेट्टी असतील, सदाभाऊ खोत असतील, आता रविकांत तुपकर यांची दशा, दिशा आणि भूमिका या संदर्भात तुम्ही कसं पाहता?
नाही, ते आता लवकर शाळा सोडून गेलेले विद्यार्थी आहेत, त्याच्यामुळे ते मागण्या करतील, म्हणणं नाही मांडणार. म्हणजे कर्जमाफी द्या. मग कर्जमाफी, यावर्षी कर्जमाफी दिली तर दुसऱ्या दिवशी कर्ज होणार नाही आहे का?
सातबारा, मुख्यमंत्री म्हणतात सातबारा कोरा कोरा कोरा, कसा करणार आहेत? म्हणजे त्याला धोरण बदलायला लागणार आहे. बजेटरी अलोकेशननी त्याचा सातबारा कोरा होऊ शकत नाही, हे आमचं म्हणणं आहे. आणि जर का आता आंदोलन चालू आहे, तंत्रज्ञान सत्याग्रह जे आहे त्याचा आग्रह आम्ही करतोय, त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. अद्ययावत तंत्रज्ञान तुमचं जोपर्यंत आता सरकारकडे मक्यासाठीचं एक अप्लिकेशन पडलं आहे बाहेरचं, त्याच्यावर त्यांनी विचार केला पाहिजे. म्हणजे हे लोक आम्हाला तंत्रज्ञान देणार नाही. एका तंत्रज्ञानानं, इलेक्ट्रिसिटीचं तंत्रज्ञान तुमच्या जवळ आलं, त्या एका तंत्रज्ञानानं अख्खा अख्खा बदलून टाकलं ना, किती लोकांच्या हाताला काम दिलं. तेव्हा तंत्रज्ञान आल्याशिवाय, म्हणजे बौद्धिक संपदेचा वापर केल्याशिवाय तुमची अर्थार्जनाची साधनं बळकट होऊ शकत नाहीत. तर संपत्ती निर्माण करणारे जे लोक आहेत ते 60% लोक तिथं ग्रामीण भागामध्ये पडलेले आहेत. त्यांचंच कौशल्य वापरून आजही आपण त्यांना जे आज कौशल्य आहे, नवीन कौशल्य त्यांना देण्याची गरज नाही. आज जे कौशल्य त्यांच्याकडे आहे त्या कौशल्याचा वापर करून आपण ह्या सगळ्या वाहनांचं मूल्यवर्धन करू शकतो.